नमस्कार, Laxmi Kitchenमध्ये पुन्हा तुमचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने सांडगे, वडे, करोडे सुद्धा म्हणतात त्यांना. रेसिपी पूर्ण बघा. मी इथं 2 किलो सालीवाली मुंगाची डाळ घेतली आहे. बघू शकता तुम्ही यात बिना सालीवाली डाळीचा सुद्धा वापर करू शकता आणि 2 किलो डाळीला यात तुम्ही अर्धा किलो चवळीची डाळीचा सुद्धा वापर करू शकता. मी इथं 4 ते 5 तास मुंगाची डाळ छान अशी भिजवून घेतली आहे. बघू शकता छान अशी भिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने दोघं हातावर चोळून मुंगाच्या डाळीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी सहज निघते मुंगाच्या डाळीची साल. सालीवाल्या डाळीचे खूप छान लागतात चवीला करोडे खायला. अशा पद्धतीने डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. बघू शकता तुम्ही अगदी सहज निघते आहे साल आपल्या डाळीची. बघू शकता तुम्ही इथं मी स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. मी इथं परत थोडं पाणी घातलेलं आहे डाळीमध्ये आणि अशा पद्धतीने आपल्याला वरवरची डाळ घ्यायची आहे. म्हणजे वरवरची घेतली की आपले खडे असले, एखादी खडा असला तर खालीच राहतो तळाशी. अशा पद्धतीने वरवरची घेऊन एका टोपलीमध्ये आपल्याला पाणी गाळायला ठेवायचं आहे. मी सगळी डाळ काढून घेतली आहे एका टोपलीमध्ये आणि पाणी गाळायला ठेवली आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला पाणी गाळून घ्यायचं आहे. छान असं सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला डाळीमधलं. म्हणजे पाणी सगळं छान असं निघून गेलं की छान अशी वाटली जाते डाळ. मी इथं एका मोठ्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतली आहे आणि त्यात आपल्याला 2-3 चमचे जिरं घालायचं आहे. मी इथं 70 ते 80 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. जिरं आणि लसण घातल्यानंतर डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या डाळीला लसण आणि जिऱ्याचा स्वाद लागेल. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण मिक्सरच्या भांड्याला पाणी न घालता डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची आहे. रवाळ डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे जितकी रवाळ डाळ वाटाल तितके आपले करोडे नरम येतात. छान अशी वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. आणि लाल तिखट आणि मीठ आपल्याला आता यात घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये हिंग, हळद आणि धण्याची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. इथं मी फक्त लाल तिखट आणि मिठाचा वापर केलेला आहे आणि जिरं आणि लसण आपण डाळीमध्येच मिक्स केलेला होता.
बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आपल्याला यात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेते आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते आहे. माझ्या एका हातामध्ये कॅमेरा आहे म्हणून मला जमत नाही आहे एवढं मिक्स करायला. मी इथं व्यवस्थित सगळी डाळ मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान असे मिक्स करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला हाताने टाकून घ्यायचे आहे करोडे. बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने टाकून घेते आहे. छोटे छोटे टाकून घ्यायचे आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. छोटे छोटे टाकल्याने काय लवकर वाढतात. बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने सगळे कोरडे टाकून घेतलेले आहे. छान असे दिसत आहे आपले कोरडे टाकल्यावर, बघू शकता तुम्ही. आणि आता संध्याकाळी खूप छान असे वाढलेले आहे, कडक झालेले आहे अगदी, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपल्याला आता वाढलेले कोरडे काढून घ्यायचे आहे. बघा, अशा अंगठ्याच्या साहाय्याने मी काढून घेते आहे. माझी ही काढण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने जर काढले कोरडे तर खूप सोपे जाता काढायला. एक एक काढत बसण्यापेक्षा अशा पद्धतीने मला खूप सोपे वाटतात, म्हणून मी अशा पद्धतीने काढते आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण कोरडे मी फक्त 10 मिनिटात काढून घेतले आहे. तयार आहे आपले पारंपरिक पद्धतीने मुंगाच्या डाळीचे सांडगे. माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप अमूल्य आहे. प्लीज सबस्क्राईब करा.